करवीर क्षेत्री नंदवाळ या गावामध्ये श्री विठ्ठलाचे मंदिर 32 युगापासून स्थित आहे. याचे उल्लेख करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये मिळतात. हे विठ्ठल मंदिर प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जातं. आषाढी व कार्तिक एकादशी दिवशी अनेक भाविक या मंदिराला भेट देतात. करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये या गावाचा उल्लेख नंदग्राम म्हणून येतो. आधी गावाचे नाव नंदग्राम, नंतर नंदापूर व आज नंदवाळ अशी या गावची ओळख आहे. या मंदिराच्या बाहेर प्राचीन विरगळ व अनेक खंडित मूर्ती दिसून येतात. मंदिराच्या सभामंडपात प्राचीन श्री विष्णूंची मूर्ती आहे. श्री विठ्ठलांचे हे मंदिर खूप प्राचीन आहे. गर्भगृहात मध्यभागी श्री विठ्ठल, राई म्हणजेच सत्यभामा व रखुमाबाई अशी एकत्रित तीन मूर्ती असलेले हे एकमेव मंदिर आहे. या मंदिरापासून थोड्या अंतरावर भीमाशंकर हे स्थान आहे. या ठिकाणी श्री महादेवाचे शिवलिंग आहे. श्री विठ्ठल मंदिर व भीमाशंकर या मंदिराला अगस्ती मुनी व माता लोपामुद्रा या ऋषी दाम्पत्यांनी भेट दिल्यामुळे या स्थानाला विशेष महत्त्व आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचं Kolhapur Explorer हे अकाउंट फॉलो करा.